बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सरकार 19 महत्त्वाचे निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. काजू उत्पादक शेतकरी, शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ यांसारखे निर्णय सरकार घेण्याची शक्यता आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीत सरकार 19 महत्त्वाचे निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली आहे. काजू उत्पादक शेतकरी, शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ यासारख्या निर्णय घेण्याची शक्यता आहे. आज दुपारी 2 वाजता ही राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. तर राज्य मंत्रिमंडळाची ही महत्त्वाची बैठक होणार आहे. सरकार 19 महत्त्वाचे निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. काजू उत्पादक शेतकरी, शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ यासारखे निर्णय सरकार घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. तर आज दुपारी 2 वाजता ही राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. सरकार 19 महत्त्वाचे निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. काजू उत्पादक शेतकरी, शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ यासारखे अनेक निर्णय सरकार घेण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्यासोबत आहेत. अभिषेक, राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे, तर महत्त्वाचे निर्णय सरकार घेण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोणकोणते निर्णय घेण्याची शक्यता आहे?
किरण, दुपारी 2 वाजता राज्य मंत्रिमंडळाची ही बैठक पार पडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. बैठकीमध्ये सरकारकडनं 19 महत्त्वाचे निर्णय जे आहे ते आपल्याला घेतले जाऊ शकतात अशी शक्यता आहे. यामध्ये पाहायचं तर काजू उत्पादक शेतकरी असेल किंवा शिक्षण सेवकांच्या मानधनामध्ये वाढ आहे यासारखे काही निर्णय जे आहे ते घेणं अपेक्षित आहे, तशा प्रकारची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. दुसरीकडे पाहायचं तर व्यावसायिक अभ्यासक्रमाला देखील प्रवेश घेणाऱ्या मुलींची 100% शुल्काची प्रतिपूर्ती जी आहे ती देखील आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. सोबत काही गरजू महिलांना रोजगारासाठी ज्या पिंक रिक्षा उपलब्ध करून देण्याचा निर्णय होताना आपल्याला पाहायला मिळालेला होता. ज्या काही अंमलबजावणी किंवा मग अर्थसंकल्पामध्ये जे काही निर्णय घेतलेले होते त्या संदर्भात आता शिक्कामोर्तब जो आहे तो आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. सोबतच काजू उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याचा निर्णय असेल किंवा मग नवीन पर्यटन धोरणांसह काही अनेक विषय जे आहेत ते आज कॅबिनेटमध्ये हाताळले जाताना पाहायला मिळतील. त्यामुळे अनेक महत्त्वाचे निर्णय होताना दिसतील. नेमका हे 19 निर्णय कोणते असेल हे आपल्याला पाहावं लागेल.
अगदीच अभिषेक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.